नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण मस्त खमंग गरमागरम अशी रेस्टॉरंट स्टाईल डाळ खिचडी तडकाची रेसिपी पाहणार आहोत. तर करायला अगदी सोपी आहे आणि खायला तर अप्रतिम अशी ही रेसिपी लागते. अगदी मस्त गरमागरम पाऊस चालू असेल किंवा आता थंडीचे दिवस लवकरच सुरू होणार आहेत, तर त्यामध्ये तुम्ही अगदी मस्त रात्रीच्या जेवणाचा मेनू देखील हा बनवू शकता. तर लहान मुलांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सर्वच जण ही खिचडी अगदी छान आवडीने खातात. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे आपण कुकरमध्ये सुरुवातीला एक वाटी मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. त्याचबरोबर त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी तुरीची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. दोन मोठे चमचे मी मसूर डाळ घेतलेली आहे आणि दोन मोठे चमचे चण्याची डाळ घेतलेली आहे. जर तुमच्याकडे यातली एखादी डाळ नसेल तर ती स्किप केली तरीही चालणार आहे. तर हे स्वच्छ आपण दोन ते तीन वेळा धुवून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला जेवढं आपलं साहित्य आहे त्याच्या तीनपट पाणी टाकायचं आहे आणि नंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. एक चमचा मी यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत आणि साधारण तीन ते चार शिट्ट्यामध्ये आपल्याला हा जो भात आहे, डाळ आहे शिजवून घ्यायचा आहे. तर हे पहा, मस्त आपलं छान असा मऊ अगदी ही खिचडी शिजलेली आहे, अगदी लपलपीत अशी ही दिसत आहे. तर डाळ खिचडी करताना नेहमी आपल्याला थोडंसं पाण्याचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे, मग म्हणजे आपली ही जी खिचडी आहे ती अगदी छान अशी पातळ होते आणि व्यवस्थित शिजते देखील. तर आणखीन मी थोडंसं यामध्ये साधारण एक ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे आणि गरम पाणी टाकून आपल्याला ही जी खिचडी आहे ही व्यवस्थित अशी घोटून घ्यायची आहे. तर हे पहा, डाळ खिचडी ही जी आहे मी घोटून घेतलेली आहे. तर आता आपण याच्या फोडणीची तयारी करूयात. तर त्यासाठी मी कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये एक मोठा चमचा मी इथे बटर टाकलेला आहे. तर बटरऐवजी तुम्ही तूप देखील टाकू शकता. तर इथे आपण रेस्टॉरंट स्टाईल डाळ खिचडी तडका बनवतोय, त्यामुळे इथे मी बटरचा वापर केलेला आहे. आणि बटर व्यवस्थित मेल्ट झालं की मी यामध्ये एक चमचा इथे जिरे टाकलेले आहेत आणि त्याचबरोबर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या देखील मी यासोबतच टाकलेल्या आहेत आणि कांदा आपल्याला मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत छान या तेलावरती परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर नुसत्या तुपावरती देखील तुम्ही याची फोडणी तयार करू शकता. तर कांद्याचा रंग मस्त चेंज झालेला आहे. नंतर मी यामध्ये एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे आणि ती देखील आपल्याला छान या तेलावरती परतून घ्यायची आहे. जो आला लसणाचा कच्चेपणा आहे तो जाईपर्यंत आपल्याला मध्यम आचेवरती आलं लसूण परतून घ्यायचं आहे. तर आलं लसूण देखील मी इथे परतून घेतलेला आहे. नंतर आता आपण यामध्ये टाकणार आहोत एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो देखील आपण व्यवस्थित या कांद्यासोबत छान असा परतून घेणार आहोत.
तर टोमॅटो लवकर मऊ व्हावा त्यासाठी इथे मी यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे. तर मीठ आपल्याला अगदी बेताने टाकायचं आहे, कारण आपण डाळ खिचडी जी कुकरमध्ये शिजून घेतली होती त्यामध्ये देखील मीठ आपण चवीनुसार टाकलेलं आहे, म्हणून अगदी थोडंसं मीठ मी यामध्ये टाकलेलं आहे. नंतर मी यामध्ये पाव चमचा हळद टाकलेली आहे, एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे, त्याचबरोबर एक चमचा मी इथे काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे, त्याने आपल्या डाळ खिचडीला छान असा रंग येणार आहे. त्याचबरोबर मी इथे एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि दोन चमचे मी इथे धनेपूड टाकलेली आहे. तर आपले सर्व जे कोरडे मसाले आहेत ते टाकून झालेले आहेत. तर कोरडे मसाले टाकल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे, जेणेकरून आपले मसाले जळू नयेत आणि हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित आपल्याला साधारण एक पंधरा ते वीस सेकंद छान असं परतून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला यामध्ये थोडी थोडी आपण जी डाळ खिचडी तयार केली होती ती ॲड करायची आहे. तर मस्त डाळ खिचडी आपली छान अशी मऊ शिजलेली आहे, अगदी मस्त लपलपीत अशी झालेली आहे. तर हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पहा, मस्त आपली गरमागरम अशी ही डाळ खिचडी तयार झाली आहे, अगदी रेस्टॉरंट स्टाईल. तर यावरती एक साधारण आपण एक ते दोन मिनिटे एक वाफ काढून घेणार आहोत. तर डाळ खिचडी तर रेडी झालेली आहे. तर हिला अजून आपण खमंग बनवण्यासाठी एक फोडणी तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी मोठा एक चमचा साजूक तूप गरम करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये तीन ते चार लाल मिरच्या टाकलेल्या आहेत. पाव चमचा मी इथे हिंग टाकलेला आहे आणि एक चमचा मी लाल मिरचीची पावडर टाकलेली आहे आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून खिचडीवरती टाकायचं आहे. तर मस्त तुम्ही पाहू शकता अगदी छान अशी ही खिचडी दिसत आहे. तर खमंग गरमागरम अशी आपली ही डाळ खिचडी तयार झालेली आहे. तर आपण ही फोडणी आता मस्त यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर तुम्ही फोडणी न देता अशीच देखील डाळ खिचडी सर्व करू शकता, पण फोडणी दिल्यामुळे आणखीनच याची चव वाढते आणि खायला फारच अप्रतिम अशी ही खिचडी लागते. तर वरतून आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. तर मस्त आपली ही डाळ खिचडी तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली त्याचा मला अभिप्राय कळवायला विसरू नका. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसह. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.